नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या माझ्या सदरामध्ये मी आज आपणास एक आगळं वेगळं असं गाणं ऐकविणार आहे, जे माझ्या वडिलांचं गाणं आहे आणि जे गाणं सत्तरच्या दशकात त्यांनी लिहिलेलं आहे. या काळामध्ये मी तिसरीला होतो आणि इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान होत्या आणि त्यावेळी असा काही फॅमिली प्लॅनिंगचा शोध लागलेला नव्हता. त्यामुळं एका एका कुटुंबामध्ये आठ आठ दहा दहा लेकरं असायचे. खूप सुबत्तेचा काळ होता. परंतु पंतप्रधानांच्या असं लक्षात आलं की लोकसंख्या वाढीमुळं देशाचं दारिद्र्य वाढू लागलं आहे आणि याला कुठंतरी आळा बसावा म्हणून मग त्यांनी नसबंदी काढली, फॅमिली प्लॅनिंग काढली आणि त्याचा अतिरेक खेडोपाडी एवढा झाला त्या कायद्याची अंमलबजावणी की काही त्या केसेसचं टार्गेट कंप्लीट करण्यासाठी काही काही म्हाताऱ्या लोकांनासुद्धा धरू धरू त्यांचे ऑपरेशन केले फॅमिली प्लॅनिंगचे. कारण प्रत्येकाला टार्गेट दिलं होतं की तुम्ही ह्या महिन्यात एवढ्या ऑपरेशनच्या केसेस पार पाडल्याच पाहिजेत. कोणाचे ऑपरेशन केले हे मला थोडं थोडं कळतं. मी त्यावेळेस आठ वर्षाचा होतो. तर आम्ही आमच्या कुटुंबामध्ये नऊ भावंड होतो आणि म्हणूनच माझ्या वडिलांनी या कुटुंब नियोजनावरचं हे गीत रचना केली. त्यावेळेस या गीताला चाल त्यांनी दिलेली आहे. त्यावेळेसचा सुप्रसिद्ध आणि सुपरहिट अशा प्रकारचा ठरलेला पिंजरा चित्रपट, यातील गाण्याची चाल त्यांनी दिलेली आहे. कशी नशिबान थट्टा आज मांडली, या गाण्याच्या चालीवरचं हे गाणं माझे वडील नारायण मारुतीराव मिरगे, स्वातंत्र्य सैनिक, कवी शाहीर यांचं हे गाणं आपण ऐकूया. माझ्या संसाराची वाताहत लागली मला, सात आठ चिली पिली जाहली. माझ्या संसाराची वाताहत लागली मला, सात आठ चिली पिली लाभली. वाटला आनंद जेव्हा एक मूल झाले, एक मूल झाले. वस्त्र अलंकारामध्ये तयाला सजविले, तयाला सजविले. त्याच्या बारशाला साखरपान वाटली मला, सात आठ चिली पिली लाभली. माझ्या संसाराची वाताहत लागली मला, सात आठ चिली पिली लाभली. दोन तीन वर्षापाठी कन्यका झाली, कन्यका झाली. साखळी मुलींची ऐसी सहाची निपजली, सहाची निपजली. झगे पोलक्याची संख्या बघा वाढली, मला सात आठ चिली पिली झाली. तेल बांगडी फणी सोडा शिके काही झाली, शिके काही झाली. रिबीन पिना पावडर साबण व्यासलीन आली, व्यासलीन आली. ग्राईप वॉटरची संपली ही बाटली, मला सात आठ चिली पिली लाभली. शाळेमध्ये सर्वांचे टाकियले नाव, टाकियले नाव. सुशिक्षित कन्या व्हाव्या मनी असा भाव, मनी असा भाव. त्यांच्या लग्नाची ही चिंता मला झोंबली, मला सात आठ चिली पिली लाभली. माझ्या संसाराची वाताहत लागली, मला सात आठ चिली पिली लाभली. सोयरीक बघता कोठे फुगे नवरदेव, फुगे नवरदेव. अमर्याद हुंडा मागे अंदनाची हाव, अंदनाची हाव. त्यांना देता देता जायदाद संपली, मला सात आठ चिली पिली लाभली. माझ्या संसाराची वाताहत लागली, मला सात आठ चिली पिली लाभली. चित्र असे पाहावे माझे, आणि या शेवटच्या ओळी, चित्र असे पाहावे माझे शेतकरी राजा, शेतकरी राजा. शस्त्रक्रिया करुणी घ्यावी डॉक्टराकडे जा, डॉक्टराकडे जा. शाहीर मिरग्यासी तळमळ लागली, मला सात आठ चिली पिली लाभली. माझ्या संसाराची वाताहत लागली, मला सात आठ चिली पिली लाभली. धन्यवाद. सत्तरच्या दशकातील हे माझ्या वडिलांचं गाणं नक्कीच त्या काळाला अनुसरून होतं आणि ते तुम्हाला आवडेल असा मला विश्वास आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवा विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.